SPN news, आवाज नाशिकचा.
अरे बापरे!
मित्रांनो, सप्रेम नमस्कार. SPN न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. जळगावच्या अंमळनेरमध्ये चैन पुलिंग करून रेल्वेवर करण्यात आली दगडफेक, प्रवाशांमध्ये घबराटीचे वातावरण.
दादा, खिडकी खाली करा. काका, खिडकी खाली करा. काका, खिडकी खाली करा पटकन.
सविस्तर वृत्त असे, जळगावच्या अंमळनेरमध्ये चेन पुलिंग करून दगडफेक केल्याची घटना समोर आली आहे. अर्धा तास रेल्वे पॅसेंजर थांबवून अज्ञातांकडून दगडफेक करण्यात आली असल्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. अंमळनेर तालुक्यातील धार येथील टेकडीवर उरूस असल्याने हजारो भक्तांची गर्दी तेथे होती. सकाळी 11 वाजता यावेळी काही यात्रेकरूंनी चेन पुलिंग करून येथे गाडी थांबवत ते यात्रेकरू उतरले व यावेळी काही समाजकंटकांनी या रेल्वे पॅसेंजरवर दगडफेक करण्यास सुरुवात केली. याचाच व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत असून या दगडफेकीमुळे प्रवाशांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले होते. SPN न्यूजसाठी प्रतिनिधी भागवत जालटे. सर्व जनतेपर्यंत आमच्या बातम्या पोहोचवण्यासाठी आम्ही हे एक माध्यम चालू केलं आहे. त्याचं नाव आहे SPN news, आवाज नाशिकचा. आमच्या या चॅनलला आजच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.